जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे पोलीस मुख्यालयाच्या परिसरात उभारलेल्या शहीद स्मारकाचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते उद्घाटन. निःस्वार्थ भावनेने समाजाच्या सुरक्षेसाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या पोलीस बांधवांचे शौर्य, त्याग आणि सेवाभाव हेच त्यांच्या कर्तृत्वाची खरी ओळख आहे. त्यांचा त्याग व्यर्थ जाऊ नये, त्यांच्या कार्याची स्मृती जिवंत ठेवण्यासाठी हे स्मारक उभारले आहे, असे प्रतिपादन राज्याचे क्रीडा, युवक कल्याण, अल्पसंख्याक व औकाफ मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. नंदुरबार येथे उभारण्यात आलेल्या पोलीस शहीद स्मारकाचे अनावरण त्यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी नंदुरबार विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, अपर पोलीस अधीक्षक अशित कांबळे, पोलीस उपविभागीय अधिकारी संजय महाजन, डॉक्टर अभिजित मोरे, प्रतिभा शिंदे, अन्य अधिकारी व नागरिक उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री म्हणाले की, कर्तव्य पार पाडताना अनेक पोलीस बांधवांनी मृत्यूला सामोरे जात समाजाचे रक्षण केले. त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी उभारलेले हे स्मारक जिल्ह्यातील सर्व नागरिक आणि पोलीस दलासाठी प्रेरणादायी दीपस्तंभ ठरेल. त्यांनी पुढे सांगितले की, संरक्षण ही प्रत्येकाची मूलभूत गरज आहे. देशाबाहेरील सीमांचे रक्षण सैनिक करतात, तसेच देशांतर्गत सुरक्षेची जबाबदारी पोलीस दल पार पाडते. सामाजिक सुरक्षेसाठी पोलीस दल हेच विश्वासाचे प्रतीक आहे. मंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले, ज्या शहीदांनी प्राणार्पण केले त्यांची स्मारके निर्माण केलीच पाहिजेत, परंतु जे आजही दिवस रात्र कर्तव्य बजावत आहेत त्यांच्यासाठीही चांगल्या सोयीसुविधा निर्माण करणे आवश्यक आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून या सर्व सुविधांसाठी भरीव तरतूद केली जाईल. त्याग, आदर आणि सेवाभावाचे स्फूर्तिस्थान म्हणजेच हे पोलीस शहीद स्मारक. नंदुरबार पोलीस दलाच्या प्रत्येक सदस्यासाठी हे स्मारक अभिमानाचे आणि जनतेसाठी विश्वासाचे प्रतीक ठरेल, असा विश्वासही यावेळी पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस म्हणाले की, अनेक पोलीस बांधवांनी कर्तव्य बजावताना प्राणाची आहुती दिली आहे. दहशतवाद, नक्षलवाद, दंगल, पूर, आगी, अपघात, चक्रीवादळ, प्रत्येक संकटात पोलीस दलाने स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिकांचे प्राण वाचवले आहेत. महाराष्ट्र पोलिसांच्या इतिहासातही अनेक पराक्रमी अधिकारी आणि जवान आहेत. हे सारे स्मारकाच्या रूपाने सदैव जिवंत राहतील. त्यांच्या बलिदानामुळे आज भारत अधिक सुरक्षित आहे आणि म्हणूनच 21 ऑक्टोबरला प्रत्येक पोलीस मुख्यालयात, जिल्हा पोलीस कार्यालयात आणि स्मारकांवर त्यांच्या नावाने शहीद पोलिसांना अभिवादन समारंभ आयोजित केला जातो. जेव्हा एखादा पोलीस अधिकारी शहीद होतो, तेव्हा त्याचं कुटुंबही त्याच्यासोबतच भावनिक, सामाजिक आणि मानसिक स्तरावर बलिदान देतं. एका मुलाला वडिलांशिवाय मोठं व्हावं लागतं, एका पत्नीला पतीच्या आठवणींनी आयुष्य व्यतीत करावं लागतं, एका आईला दरवर्षी पोलीस स्मृती दिनी त्या मुलाच्या नावाचं स्मारक पाहून अभिमानासह डोळ्यात अश्रू येतात. ही कुटुंब राष्ट्राची खरी निःशब्द नायक आहेत, त्यांच्यामुळेच पोलीस दल अधिक मजबूत उभं राहतं, असे सांगून त्यांनी या पोलीस शहीद स्मारकासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून 30 लाख रुपये दिल्याबद्दल त्यांनी पालकमंत्री व जिल्हा नियोजन समितीचे यावेळी आभार मानले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शहीद स्मारक हा या स्वरूपात साकार झालेला आहे. सर, सदर स्मारकासाठी DPDCच्या माध्यमातून आपल्याला एकूण 30 लक्ष एवढी निधी मंजूर झाली होती. सर, हे स्मारक फक्त दगडविटांचे बांधकाम नाही, हे शौर्य, त्याग आणि निस्वार्थ सेवेचे प्रतीक आहे. हे स्मारक त्या सर्व वीरांना अभिवादन आहे ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन समाजात शांतता प्रस्थापित केली. हे स्मारक पुढील पिढ्यांना देशसेवा ही सर्वोच्च कर्तव्य आहे अशी प्रेरणा देत राहील. हे शहीद स्मारक आपल्या सर्वांना प्रेरणा देत राहील की प्रामाणिकपणे, धैर्याने व करुणेने सेवा करण्याची आणि आपल्या प्रत्येक कृतीतून आपण त्या बलिदानांचा सन्मान करत राहू, हीच खरी श्रद्धांजली ठरेल. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मी माननीय पालकमंत्री महोदय, जिल्हा प्रशासन, DPDC आणि या स्मारकाच्या उभारणीत योगदान देणारे सर्व व्यक्तींप्रती मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. आज आपण केवळ एक स्मारक उभारले नाही, तर एक परंपरा साकार करीत आहोत, शौर्याची, सेवेची आणि बलिदानाची.
आहोत. आणि सदर उद्घाटन समारंभासाठी आपली जबाबदारी पार पाडत असताना निस्वार्थ आणि त्यागाने ड्युटी निभावत असताना अनेकांना या ठिकाणी मृत्यूला सामोरं जावं लागलं. समाजाचं संरक्षण अबाधित ठेवण्यासाठी आपल्यातले काही पोलीस अधिकारी, काही पोलीस कॉन्स्टेबल्स किंवा या खात्यामध्ये काम करत असणारे वेगवेगळ्या पदावर असलेले सर्व अधिकारी यांचं दुःखद निधन या ठिकाणी आपला कायम लक्षात राहावं, त्यांचा त्याग आपल्या समोर कायम असावा, या दृष्टिकोनातून मुद्दाम हे स्मारक या ठिकाणी आपण उभं केलेलं आहे. आणि या स्मारकाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या पोलीस अधिकाऱ्यांना सातत्याने जाणीव राहील की आपलं कर्तव्य बजावत असताना अनेकांनी आपले या ठिकाणी प्राण दिले आहेत. खरं म्हणजे संरक्षण ही गोष्ट अशी आहे की ती प्रत्येकाला हवी असते. देशाच्या बाहेरचं संरक्षण आणि देशाच्या अंतर्गत संरक्षण. बाहेरच्या संरक्षणासाठी आपण मिलिटरी तयार ठेवतो, डिफेन्स तयार ठेवतो आणि अंतर्गत संरक्षणासाठी पोलीस असतात. पण तरीसुद्धा गैरसमजामुळे किंवा एखाद्या अफवेमुळे समाजामध्ये जेव्हा तणाव निर्माण होतो त्यावेळेस त्यांना सामोरं जाण्याची हिंमत, त्यांना आवरण्याची हिंमत या ठिकाणी आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीमध्ये पण बऱ्याच वेळा दिसत नाही किंवा तेवढे समाजही या ठिकाणी ॲक्सेप्ट करत नाही. पण पोलिसांचा ड्रेस पाहिला, पोलीस अधिकारी पाहिला की लोकांना थोडीशी जाणीव होते आणि त्यातून हा काय अफवाचं पीक उभरलेलं आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला काम करावं लागतं, पोलिसांना काम करावं लागतं आणि शेवटी आन्सरेबल पोलीसच असतात. आम्हाला SPनाच विचारावं लागतं, आम्हाला तिथल्या PIलाच विचारावं लागतं की काय झालंय, कशामुळे झालंय वादंग. पण अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ड्युटी निभावणं ही किती कठीण गोष्ट आहे ही सांगण्याची आवश्यकता नाही, ही मी जाणू शकतो. परंतु कर्तव्य हे कर्तव्य आहे, मृत्यू हा प्रत्येकाला येणारच असतो. पण प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे आपली सेवा निभावणं, सेवा देणं, समाजाप्रती प्रेम आणि आदर निर्माण करणं ही पोलीस अधिकाऱ्याची एक नैतिक जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी पार पडत असताना कळत ना कळत कुठल्या तरी अकाली गोष्टीमुळे या ठिकाणी मृत्यूला सामोरं जावं लागतं आणि तो एक अत्यंत दुर्दैवी क्षण त्या पालकांच्या मनामध्ये या ठिकाणी आयुष्यभर घर करून राहतो. आणि म्हणून ते स्मारक आपलं व्हावं, आठवणी ताज्या व्हाव्यात यासाठी जाणीवपूर्वक जिल्हा नियोजन मंडळामध्ये श्रवण दत्त साहेबांनी आग्रह केला की पोलीस विभागासाठी आम्हाला या ठिकाणी काही निधीची आवश्यकता आहे. मी माननीय जिल्हाधिकारी आणि पोलीस सुप्रिटेंडंट या दोघांनाही सांगितले की ज्या ज्या शासकीय सुविधा तुम्हाला आवश्यक आहेत त्या सर्व शासकीय सुविधांसाठी जिल्हा नियोजन मंडळातून आम्ही निधीची तरतूद करू, त्या बाबतीमध्ये आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून नुसती स्मारकं उभी करून चालणार नाही, तर सोयी सुविधा सुद्धा जे गेले ते त्यांची स्मारकं उभी होतील, पण जे हयात आहेत त्यांच्या सोयी सुविधा जर या ठिकाणी निर्माण केल्या नाही तर या ठिकाणी शासन म्हणून आमची जबाबदारी या ठिकाणी महत्त्वाची आहे.